सप्रेम जय भारत. मी Vijay Danane आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. रोजच्या प्रमाणाच मी थोडंसं मोजकंच बोलणार आहे आणि माझं मत व्यक्त करणार आहे. बहुजन समता पार्टीच्या माध्यमातून प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि नेतृत्वाखाली आष्टा शहरामध्ये एक बैठक आयोजित करण्यात आली होती. प्रामुख्यानं त्या बैठकीमध्ये दलितांच्या स्वप्नातलं राजकारण करण्याच्या उद्देशानं डॉक्टर प्राध्यापक मच्छिंद्र सकटे साहेबांनी आपलं मत व्यक्त केलं आणि विचार मांडले. तदनंतर त्याच बैठकीमध्ये समतावादी महासंघाचे संस्थापक अध्यक्ष तसेच दलित महासंघाचे फाउंडर सकटे साहेबांचे खूप जवळचे परममित्र डॉक्टर विजय चांदणे यांची बहुजन समता पार्टीच्या राज्याच्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. मी सर्वप्रथम त्या निवडीबद्दल त्यांचं सहर्ष असं स्वागत करतो. मित्रांनो, दलित महासंघाच्या स्थापनेला किमान 34 वर्ष तरी पूर्ण झालेली आहेत आणि या 30-34 वर्षाच्या पर्वामध्ये समाज परिवर्तनाच्या माध्यमातून प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे साहेबांनी खूप मोठी चळवळ निर्माण केली आणि या चळवळीच्या माध्यमातून गोरगरीब जनतेला, कष्टकरी जनतेला न्याय देण्याच्या दृष्टीनं खूप मोठा प्रयत्न झालेला आहे. मित्रांनो, साहेब प्रत्येक वेळी त्यांच्या भाषणामध्ये सांगतात की चळवळीमध्ये बदल करायचा असतो आणि हवा तो बदल त्या त्यावेळेस करायला पाहिजे. या धोरणातून बहुजन समता पार्टीची स्थापना गेली 12 वर्षापाठीमागं झाली आणि या बहुजन समता पार्टीच्या माध्यमातून मी आपणास आव्हान करतोय की आपल्या स्वप्नातलं राजकारण आपल्याला जर करायचं असेल तर आपल्याला सत्तेचा वाटा व्हावा लागेल किंवा सत्तेत समाविष्ट व्हावे लागेल. एवढंच नव्हे तर ती सत्ता कशी अवगत करता येईल या दृष्टीनं आपल्याला प्रयत्न करावे लागतील. मला आशा आहे की आपण सर्वजण सन्माननीय प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे साहेबांच्या नेतृत्वाखाली कार्य करण्यास तत्पर असाल. मला आशा आहे की तुम्ही त्यांच्यावरती पुन्हा एकदा विश्वास ठेवून बहुजन समता पार्टीचं कार्य संपूर्ण महाराष्ट्राच्या बाहेर कसं न्याल या दृष्टीनं आपण वाटचाल कराल. त्याचबरोबर डॉक्टर साहेबांच्या येण्यामुळं एक भरीव असं कार्य या ठिकाणी होईल अशी मला आशा आहे आणि हा आशावाद मनामध्ये ठेवून मी बहुजन समता पार्टी जिल्हा कार्याध्यक्ष या नात्यानं आपल्याला विनंती करतो की येणाऱ्या काळात आपल्या हक्काचं, आपल्या समाजाचं, बहुजनांचं आणि बाबासाहेबांच्या स्वप्नातलं एकमेव राजकारण करण्याच्या दृष्टीनं सकटेसाहेब प्रयत्न करत आहेत. आपण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहावं आणि आपल्या चळवळीला योग्य ते प्राधान्य द्यावं.
आपल्या पक्षाची ध्येय, उद्दिष्ट, नियम नियमावली आणि त्याचा जाहीरनामा हा आपल्यासमोर लवकरच ठेवण्यात येईल. मित्रांनो, आपल्या या चळवळीला आपलं जे योगदान आहे ते ही न्यायप्रविष्ट बाब म्हणून आपण ती लक्षात घ्यावी आणि सकटे साहेबांच्या पाठीशी पुन्हा एकदा खंबीरपणाने उभं राहावं अशी मी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान, जय लहुजी.